नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बारामती तालुक्यातला माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीचा प्रचार हा जोरदार सुरू आहे, रंगतदार आलेले आहे. दोन 80 वर्षाचे योद्धा आणि एक 60 वर्षाचा महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे सगळं प्रशासन या कारखाना निवडून आणण्यासाठी ताकदीनं अजित पवारांनी उतरवलेलं आहे. तर या अजित पवारांना शह देण्यासाठी देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांचा एक पॅनल आहे आणि या ठिकाणचे मुरब्बी असे नेते चंद्रराव तावरे यांचा एक पॅनल आहे. परंतु अजितदादांचं म्हणणं आहे की काका मला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री नको, परंतु मला कारखान्याचं चेअरमन व्हायचंय. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यातल्या निराभीमा सहकारी आणि इंदापूर सहकारी साखर कारखाना आणि त्यानंतर छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही बॅलेट पेपरवरती होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये जोरदार अशी रंगत आलेली आहे. दोन 80 वर्षाचे योद्धा म्हणजे तरुण तुर्की योद्धा असं म्हणायला लागल. देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब तसंच या कारखान्याचं मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यास असलेले चंद्रराव तावरे, त्यांनी रंजन तावरे म्हणजे माजी चेअरमन, दोन्ही माजी चेअरमन आहेत, यांना घेऊन सहकार बचाव पॅनलची स्थापना केली आणि त्या पॅनलच्या माध्यमातून जोरदार असं निवडणुकीचं घमासान सध्या सुरू आहे आणि जोरदार प्रचार बारामती तालुक्यामध्ये सुरू आहे. तर त्यातच अजित पवार यांचा निळकंठेश्वर पॅनल देखील काय मागे राहिलेला नाही. अजित पवार यांनी देखील स्वतःचीच ब वर्गातनं उमेदवारी जाहीर केली. <clears throat> Ajit Pawar हे ब वर्गातून उभे आहेत आणि त्यांनी देखील बघा पुणे जिल्ह्यामध्ये एक ब्रिज पडला, अपघात झाला, तिकडे लोक मृत्युमुखी पडली, परंतु ते मेले काय देणं घेणं नाही, पण निवडणूक महत्वाची आहे, निवडणूक जिंकणं महत्वाचं आहे महाराष्ट्राच्या हितासाठी आणि राजकारणात पैसे कमवण्यासाठी निवडणूक महत्वाची असते. लोक मेली काय ते त्याचं काय देणं घेणं नसतं, मरली काय झालं ते परत बघूया म्हणले अजितदादा. परंतु सगळ्यात महत्वाचं मला ही कारखाना ताब्यात घ्यायचं आणि कारखान्याचं चेअरमन व्हायचंय, ते सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून काल दिवसभर अजित पवार बारामतीमध्ये अख्खी बारामतीचा जो माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा जो एरिया येतो, मतदार येतो, अख्खा सगळा पिंजून काढलेला आहे. त्यातच शरद पवार साहेब देखील मागे राहिलेले नाही. शरद पवारांचा देखील बळीराजा सहकारी पॅनल म्हणून <clears throat> या ठिकाणी जोरदार अशी निवडणूक लढवतोय. या पॅनलच्या माध्यमातून देखील <clears throat> अनेक तरुणांना संधी देण्यात आलेली आहे. तर या प्रचारामध्ये सुप्रिया सुळे, परत <clears throat> शरद पवार यांचे नातू हे देखील या पॅनलच्या प्रचारामध्ये मैदानामध्ये उतरलेले आहेत. त्यांनी देखील गावगाव घर घर पिंजून काढायला सुरुवात केलेली आहे. तसंच अनेक जण <clears throat> या कारखान्याच्या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. त्यातच जोरात असं म्हणजे जे दुरंगी निवडणूक कायमस्वरूपी व्हायची ती आता मात्र तिरंगी निवडणूक झालेली आहे. आणि अजित पवार यांनी शरद पवार आणि रंजन तावरे यांना साथ घातलेले यांना आणि जे सभा चालू होती या सभेमध्ये त्यांचं असं मत आलं की बाबा ही 80 वर्षाची म्हातारी आहे, ती 80 वर्षाची म्हातारी कारखाना काय टिकू शकणार आहे, कारखान्याचं काय काम करू शकतायत, मी तरुण आहे, माझ्या ताब्यात कारखाना द्या. तसंच शरद पवारांना देखील भावनिक साथ घातली की साहेब मला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री नाही व्हायचं, परंतु माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन व्हायचंय, मला मुख्यमंत्री नको, मला चेअरमन पाहिजे, असा हट्ट अजित पवारांचा शरद पवारांकडे आहे. आणि आता ब वर्गातून निवडून आल्यानंतर जर अजित पवारांची बॉडी आली निवडून तर अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नव्हे तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अध्यक्ष होणार आहेत. त्याच्यासाठी त्यांचा अट्टाहास आहे की मला चेअरमन व्हायचंय कारखान्याचं, म्हणून त्यांनी जोरदार असा पॅनलची फिल्डिंग लावून जोरदार अशी तयारी म्हणजे पॅनलचा प्रचार देखील जोरदार पद्धतीने सध्या तरी सुरू असल्याचं एकंदरीत आपल्याला दिसतंय. आता या निवडणुकीमध्ये कोणाचा पॅनल येतोय काही सांगता येणार नाही, परंतु एकंदरीत वातावरण शरद पवार विरुद्ध अजित पवार असं जरी झालेलं असलं तरी याच्यामध्ये अचानक रंजन तावरे म्हणजे चंद्रराव अण्णा तावरेंचा देखील पॅनल निवडून येऊ शकतो. तावरे कुटुंब देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांना मानणारा देखील या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी सभासद आहे आणि याचाच फायदा त्यांना देखील होऊ शकतो. परंतु शरद पवार यांना देखील मानणारा काही कमी या पट्ट्यामध्ये वर्ग नाही. शरद पवारांना मानणारा देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वर्ग आहे आणि शरद पवाराला मानणारा देखील मोठ्या प्रमाणात वर्ग असल्यामुळं एकंदरीत अशी परिस्थिती आहे की शरद पवारांचा देखील पॅनल या ठिकाणी निवडून येऊ शकतो. परंतु आता येणाऱ्या काळामध्येच आपल्याला कळेल. प्रचार तर मात्र एका घरी तीन तीन उमेदवार म्हणजे तीन तीन पॅनलचे उमेदवार जात आहेत आणि त्यांनी जोरात अशी निवडणूक हे केले, घर टू घर, म्हणजे एकही घर सोडायचं नाही की त्या घरी माणूस गेला नाही, फक्त ते मतदाराचा असावं, म्हणजे कुणाच्या घरी जायचं नाही, ते फक्त कारखान्याला पॅनल असावा, कारखान्याला मतदान असावं, अशाच मतदारांच्या घरी हे लोक जात आहेत. म्हणजे एकंदरीत याच्यातून असं की अजित पवार यांनी जोरदार ह्या दोन्ही पॅनलवरती म्हणजे सहकार बचाव पॅनल आणि बळीराजा पॅनलवरती टीका टिप्पणी केली आणि मला या कारखान्याचं चेअरमन व्हायचंय असं भावनिक साध इथल्या मतदारांना घातली, असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.